उजळले भाग्य आता, अवघे चिंता वारले. कारण का तुकोबरायचं जीवन जर पाहिलं, कारण का तुकोबाराय पट सांगतात महाराज, कारण का तुकोबरायने प्रपंचाची आसक्ती नव्हती, स्वतःच्या पत्नीची आसक्ती, पत्नी वारली तुकोबरायांची. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे त्या दुष्काळी पीडा गेली, पीडा गेले. हो तुकोबाराय म्हणले बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे ते दुष्काळी पीडा गेली. एखाद्याची बायको कीर्तनात मी म्हणून लक्षात ठेवा, मी टाळ ठेवून पळ लक्षात ठेवा. पण तुकोबाराय म्हणले बरे झाले देवा निघाला दिवाळे म्हणले आता बरे त्या दुष्काळी पीडा गेली. पण तुकोबाराय आता जे आहेत का, जे ते झाले अवतार तुका त्याच्या बरोबर, तुका त्याच्या बरोबर, तुका त्याच्या बरोबर.
तुकोबाराय सत्ययुगामध्ये कोण होते? जे जे झाले अवतार तुका त्याच्या बरोबर. सत्ययुगामध्ये तुकोबाराय कोण होते? बोलत चला आता, बोलत चला, आता चालू झाले आपलं. हा, कोण होते तुकोबाराय सत्ययुगामध्ये? सत्ययुगामध्ये दोन अवतार झाले, लक्षात ठेवा. एक आमृस राजा, आमृसपूर नाही बरं का, नाही आमृसपूर लावला इथं अजून. हा, आमृस राजा. दोन भक्त प्रल्हाद झाले मला. तिथंच त्या जनाबाई होती. कोण होती? पद्मिनी म्हणून होती. तृतीयुगामध्ये तुकोबाराय कोण होते? अंगद होते, लक्षात ठेवा. आणि मंत्रा होती जनाबाई, लक्षात ठेवा. दोपार युगामध्ये कोण होते तुकोबाराय? उद्धव होते, जनाबाई कुब्जा होती. आणि कलियुगामध्ये नामदेव म्हणून आले आणि जनाबाई जनाबाई लक्षात. चौगुयाचा भक्त नामा उभा कीर्तने,
योगाचा भक्त नामा उभा कीर्तने.
पाठी मागे डोळे झाकून उभे ते जनी, पाठी मागे झाकून उभे ते जनी. चार युगापासून संघाने लक्षात ठेवाई, परंतु अजून सत्ययुगामध्ये जाऊ थोडं. परंतु सत्ययुगामध्ये विष्णू भगवान तुम्ही पहा काय, एक पाय पुढं एक पाय माग, हातात काय आहे? सुदर्शन चक्र आहे. तिथं दुष्टाला सोडलंच नाही. घेऊन या चक्र गदा, हो घेऊन या चक्र गदा,
घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र गदा.
हाती दंडा करीत ऐसे, हाती दंडा करीत ऐसे, हो घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र, घेऊन या चक्र.
दुष्टाला देवाने सोडलंच नाही. तृतीयुगामध्ये या प्रभू रामचंद्र काय होता? धनुष्य, तिथे बी दुष्टाला सोडलं नाही. कृष्ण अवतारामध्ये या भगवंताने तिथे दुष्टाला सोडलं नाही. काय तिथं? सुदर्शन चक्र. पण सत्ययुग असो, त्रेतायुग असो, द्वापार युगामध्ये असो, संताचे दार मोकळीच होते, लक्षात ठेवा. दुष्टाला जवळ घेतलं म्हणून उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. तुकोबरायांनी तिथे शब्द टाकला, काय सांगितलं टाकला? अवघी चिंताच वारली. मग तुकोबराला चिंता कुठली होतो? तुकोबराला चिंता कुठली होती? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. कुठली होती तुकोबराला चिंता? घर बांधायची, हा गाड्या घ्यायची, कुठली होती तुकोबराला चिंता? तुकोबराला चिंता कुठली होती? पण तुकोबाराय आता जे नाही म्हणले, जे जे झाले अवतार तुका त्याच्या बरोबर. इतके अवतार झाले तुकोबरायचे, परंतु तुकोबराला चिंता होतीच कुठली? पण तुकोबाराय आताचे नव्हते हो, पहिले आपण सांगितलं, तो विषय मांडला तुमच्या पैशी. मग चिंता होतीच कुठली तुकोबरायला? बायको मिळणं म्हणून, हा बायको मिळणं म्हणून, लेकरं होईना ती म्हणून. हो, तुकोबरायला चिंता ती नव्हती, लक्षात. कारण का शब्द अनेक वचनी असला तर लक्षात ठेवा, व्याकरण चालवायचं असं इथं. कारण का तुकोबराला एकाच गोष्टी चिंता होती, देवा मी सत्ययुगामध्ये होतो, तुमच्या संग होतो, तुमच्या संग बसलो, सगळं केलं. द्वापार युगामध्ये मी होतो तुमच्या संग उद्धव म्हणून, सत्ययुगामध्ये प्रल्हाद म्हणून होतो, तिथे भरपूर सेवा केली, पण जे मला सेवा करायची होती ती सेवा करता आली नाही. तृतीयुगामध्ये होतोच, द्वापार युगामध्ये मी होतो, कोण होतो? उद्धव म्हणून होतो, तिथे सेवा घडली नाही. नामदेव महाराजांच्या बी अवतारात आलो, तिथे बी सेवा घडली नाही. तिथे बी सेवा घडली नाही म्हणजे तुकोबाराय म्हणतात. कारण नामदेव महाराजांनी हो तिथं प्रतिज्ञा केली ती कुठं? चंद्रभागे वाळवंटे. कारण का प्रतिज्ञा केली? कारण का तिथे विषय असा होता की वाल्या कोळ्यांनी तितके पाप करून, कारण का 700 कोटी श्लोक लिहिले होते. देवा रात ना देवा तुमच्या बशी काय करतो? आंघोळ घालतो, तुम्हाला जीव घालतो, तुमच्या संग बोलतो, आणि एक बी अभंग माझ्याकडून होणे नाही तर जीवा ठेवीन पुढे, म्हणजे जीव कापून म्हणजे तुमच्या पुढे ठेवीन. प्रतिज्ञा कुणाची आहे? भक्ताची, लक्षात ठेवा. देवाला ऐकावं लागलं आणि त्या सरस्वतीला काय करावं लागलं? त्यांच्या जिभेवर येऊन बसावं लागलं. आणि जिभेवर बसल्यानंतर किती नामा इटा मादा गोदा जनाबाई 14 लोक अभंग लिहिण्यासाठी बसले आणि बसण्यासाठी लिहिल्यानंतर फक्त 3 कोटी अभंग राहिले.
आणि तेव्हा नामदेव महाराजांनी सांगितलं, देवा आता म्हणजे काय अभंग होणार नाहीत म्हणले. त्या टायमाला सांगितले म्हणले काय पुढे मला जन्म बी नको म्हणले आता, कारण का माझी प्रतिज्ञा पूर्ण झालेली आहे. त्या टायमाला भगवंताने सांगितलं, हो काय सांगितलं, जगद्गुरु तुका अवतार नामायाचा,
जगद्गुरु तुका अवतार
जगद्गुरु तुका अवतार नामायाचा,
जगद्गुरु तुका अवतार
संसार सकळा देखोनिया,
संसार सकळा देखोनिया, संसार देखोनिया.
हो कारण का नामदेव महाराजांचा अवतार ते अभंग पूर्ण करायचे होते आणि ते अभंग पूर्ण करण्यासाठी तुकोबाराय का सांगितलं, कारण का त्या अवतारामध्ये गुरु शोधायला आला, तिथे चिंता होती नामदेव अवतारामध्ये. आणि तिथे देवाला सांगितलं, काय म्हणले, कुठं जायचं नाही, सापडली वाट जाता गंगस्थाना मस्तकी दोराना ठेविला.
जात गंग मस्तकी तुझा ठेविला करी.
कारण म्हणले आता गुरु शोध जायचं नाही, कारण का जी सेवा म्हणली काय झालं तिथं मला पूर्ण प्राप्त झाली. ही म्हणून तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
संत.